बांधून आणि फळीवर बांधून आणि आम्ही इकडे बाहेर काढायची. आज हे असं बघा, हे रस्ते हे असं बांधलेले आहे बघा, हे हे पूल बांधले सांगा. यावरून सांगा आखे जीप गाड्या जात्यात, मोटरसायकल जात्यात, आजपर्यंत ही जात नाही. हे समजा बघा, हे समजायचे ढोरासारखं वाहन करून ठेवलेलं आहेत. हे तुम्ही समजा देशात समजा त्यांचे तुम्ही खरा मानतायत. आम्ही आमच्या गरीब गरीब दुबळा माणूस आहे, बोलण्यासारखा चेनच नाही, म्हणजे बोलण्यासारखा हुशार नाही, त्याच्यासारखे लोक प्रतिउत्तर करत नाही. ह्या आमच्या लोकांच्या फसवणूक केले बघा, असं बांधून दिले समजा. इथं समजायची ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी घरांची वस्ती आहे भगतपाडा म्हणून असा त्यांनी फसवलेलं बघा, कसं कसं रस्तं बांधलेलं आहे समजायचं. होय, पूल कसा बांधला ती आज समजा त्या सिद्ध बांधण्यासाठी असा सिद्धा बांधण्यासाठी समजा बांधलं नाही, ते इथं बांधलं तिथं आडवं टाकले समजायचं. एक मोटरसायकलीसारखं तरी जात्या तरी समजा काहीतरी समजायची एखादी पेशंट सरपटवरचा काय असता तरी समजा नेला असता, पण इथपर्यंत नेण्यासारखी जागा राहिली नाही. फक्त लोकांची फक्त शेतावर जाण्याची समजा जागा झालेली आहेत. गाई वासरं उतरण्यासारखी नाही समजायची लोकांची समजायची, यावरून जाण्यासारखी रस्ता फक्त झाला आहे, दुसरा काहीच समजा सोय झाली नाही. जे डोऱ्या खोऱ्यात समजायचे दर्याखोऱ्यात लोक आहेत जसली तशीच आहेत, पण ते व्यवस्थित बांधलेली नाही मित्रांनो. काय करणार अशी परिस्थिती आमची दर्याखोऱ्यात समजायची. आमचे द नेऊनचे नेऊनचे बंधारे आण पूल आणल्यानंतर अशी अवस्था बांधलेली आहे.